मॉर्निंग वॉक एक ज्ञानप्रवास कथा भाग बारावा.
परमेश्वराला अर्पण करणं म्हणजे नेमकं काय?
आपण एखादे फूल देवाला वाहतो किंवा नैवेद्य करतो तेव्हा आपल्या मनात काय भाव असतो?
की हे फूल देवाला आवडतं आणि असं वाटतं की देवाची तीच इच्छा असावी.
तोच भाव आपली कर्मे करताना असावा, कारण ती कर्मे देव आपल्याकडून करवून घेतो आहे. यालाच म्हणतात परमेश्वराला अर्पण करणे. असे केल्याने आपल्या मनात अभिमान, गर्व काहीच उरत नाही. आपला थेंब स्वच्छ राहून तो पुढील प्रवासाला लागतो. विचार करा, आपण कोमेजलेलं फूल देवाला वाहणार का? किंवा शिळं अन्न नैवेद्य म्हणून देवाला अर्पण करणार का?
अर्थात नाही.
तसंच आपण जे काम करतो आहे ते देवाला अर्पण करायचे आहे अशा भावनेने केले तर ते आपण उत्तमच करणार की नाही?
अर्थात हो.
हेच देवाला हवे आहे. जे कराल ते उत्तम करा. शंभर टक्के तुमचं योगदान द्या. मला अर्पण करा. यामध्ये देवाचा स्वार्थ नाही. आपण प्रगती करावी, आपलं काम आदर्श म्हणून गणलं जावं आणि ते काम केल्याचा मनात अहंकार बाळगू नये, हीच देवाची मर्जी असते.
मला वाटलं सतत देव देव करत बसणं म्हणजे भक्तियोग होय.
नामस्मरण करणे हा देखील भक्तियोगाचाच भाग आहे. ज्याला ज्या पद्धतीने भक्ती करायची ती त्याने करावी, कारण प्रकार निरनिराळे असले तरी ती देवापर्यंत पोहोचते आणि देवाला सर्व भक्त प्रिय आणि सारखेच असतात. यामध्ये तू चूक मी बरोबर असं काही नसतं. आपण आपली कर्म करून ती सर्व कर्म देवाला वाहणे म्हणजेच भक्तियोग.
आत्ता आम्हाला समजलं.
हो, बऱ्याच शंका देखील दूर झाल्या. संध्याकाळचे साडेचार वाजले होते. झोप दोघांची केव्हाच उडाली होती. डोक्यावर ऊन जरी असले तरी मेघाने बोलत आणि आम्ही ऐकत राहावे असे वाटत होते. हे क्षण पुढे जाऊच नये, सूर्याने अर्धा तास तरी आराम करावा असे माझ्या मनात सतत येत होते. मेघा आज पिवळा टी शर्ट आणि निळ्या जीन्समध्ये छान दिसत होती. मी माझ्या भावनांना आवर घातला आणि पुढचा प्रश्न विचारला. म्हणजे ज्ञानयोग, कर्मयोग आणि भक्तियोगाच्या आचरणाने त्रिगुणांचे वलय धूसर होत जाईल आणि आपल्याला स्वतःमधले परमात्म्याचे दर्शन घडेल.
बरोबर. मग आपण स्वतःवर आणि दुसऱ्यांवर प्रेम करू, कारण तो सर्वांमध्ये स्थित आहे.
पण तो निर्गुण, निराकार म्हणजेच अदृश्य आहे. मग आपल्याला त्याचं दर्शन कसं घडेल?
आपल्याला त्याचं अस्तित्व प्रकर्षाने जाणवेल, त्याची अनुभूती येईल. आपण निखळ आनंदात रममाण होऊ. कोणतीही बाह्य गोष्ट आपला आनंद हिरावून घेऊ शकणार नाही. हेच आपलं खरं रूप आहे असं आपल्याला वाटेल. आपल्यामध्ये असलेला देव किंवा ऊर्जा आपल्या कर्मापासून अलिप्त असते. जसं आरसा आपल्याला सर्व गोष्टींचं प्रतिबिंब दाखवून सुद्धा त्यापासून अलिप्त असतो. त्याचा त्या कोणत्याही गोष्टीशी संबंध नसतो. परमेश्वराने हे विश्व व्यापले आहे तरीही तो यापासून अलिप्त आहे. म्हणून भगवान सांगतात की ती माझी योगमाया समजावी.
अहो, ऐकूनच किती प्रसन्न वाटतंय. अनुभवायला मिळालं तर.
हो ना, पण योगमाया म्हणजे काय?
म्हणजे परमेश्वर सर्वत्र आहे. तो फक्त मंदिरात, मशिदीत किंवा चर्चमध्येच आहे असं नाही. त्याचा अनुभव घेण्यासाठी आपल्याला विशिष्ट ठिकाणी जाण्याची गरज नाही. स्वतःमध्ये सुधारणा करायची गरज आहे. आपल्यामध्येही तो आहे. म्हणून व्यसनांच्या आहारी न जाता आपण आपल्या शरीराची काळजी घेणे गरजेचे आहे. तसेच मनावर ताबा ठेवून आपले कर्म जेवढे पवित्र करता येईल तेवढे करावे.
संध्याकाळचे पाच वाजले होते. मावळतीचा सूर्य आणि आकाशाच्या निरनिराळ्या छटा आम्हा तिघांना मोहित करत होत्या. ओझोन वायू काय म्हणतात का तो या साहिलच्या इमारतीच्या गच्चीवर उतरला आणि आम्हाला प्रफुल्लित करून गेला की काय असे वाटत होते. साहिलने आम्हाला चहासाठी आमंत्रित केले. मेघाने अपेक्षेप्रमाणे नकार दिला आणि ती घरी जायला निघाली. तिला संध्याकाळी बाहेर जायचे होते. ती गेल्यावर मी आणि साहिल थोडा वेळ गच्चीत चालत होतो. साहिलने विचारले,
ही मुलगी भन्नाट आहे. एकाच इमारतीत राहून मी तिला कधीच पाहिलं नाही. तुझी बरी ओळख झाली.
नशिबाचा भाग, कदाचित माझ्या प्रश्नांची उत्तरं सापडायची होती, त्यामुळे तिची आणि माझी गाठ पडली असावी.
हम्म, तू सांगितल्याप्रमाणे मी ध्यान करतो, पण आपल्याला हे सगळं शक्य होईल?
माहीत नाही, प्रयत्न करायला काय हरकत आहे.
चालेल, प्रयत्न करूया.
मग आम्ही दोघे साहिलच्या घरी गेलो. चहा घेतला. साहिलच्या बाबांनी चहाचा घोट घेत विचारले, मिळाले का ज्ञानामृत? साहिलने होकारार्थी मान डोलावली आणि म्हणाला, आता आम्हाला काही त्याबद्दल विचारू नका, बाहेर जायचे आहे.
कुठे? साहिलचे बाबा. असंच फिरायला. साहिल. अच्छा ठीक आहे. साहिलचे बाबा. मी म्हणालो, तुम्ही पण चला आमच्याबरोबर. नको, मला नाटकाला जायचे आहे. साहिलचे बाबा. तितक्यात मला माझ्या बाबांचा फोन आला आणि मी घरी आलो. माझ्या काकांनी आम्हाला जेवायला बोलावले होते. मग मी साहिलला टांग देऊन घरच्यांसोबत गेलो. मग तो पण नाटकाला गेला. रात्री आम्हाला यायला उशीर झाला. उद्या मेघा सकाळी फिरायला येणार की नाही हे विचारण्याची वेळ निघून गेली होती. घरी आल्यावर अंगात त्राण उरला नाही. लगेच झोपून गेलो. सकाळी लवकर उठून मेघाला मोबाईलवर संदेश पाठवला. आज ती नाही येऊ शकणार. तिला दोन दिवस कामासाठी बाहेर जायचे होते. साहिलला फोन करायची हिंमत झाली नाही. मग एकटाच फिरायला निघालो. मेघाने काय सांगितले याचा विचार करत होतो. तासाभरात घरी आलो आणि तयारी करून कार्यालयात गेलो. संध्याकाळी समुद्रकिनाऱ्यावर सहकाऱ्यांबरोबर फिरत होतो. परत मेघाशी भेट कधी होईल हाच विचार मनात घोळत होता. तिच्याकडून सगळे समजून तर घेतले खरे, पण त्याची अंमलबजावणी कशी करायची? समुद्रकिनाऱ्यावर बराच कचरा दिसला. तो कचराकुंडीत टाकायला सुरुवात केली. मला पाहून माझे मित्रही मदत करू लागले. थोड्या वेळाने आम्ही आजूबाजूचा परिसर स्वच्छ केला. मनात विचार आला की जेव्हा वेळ मिळेल तेव्हा हे काम करायचे. घरी आल्यावर आई बाबांना सर्व काही सांगितले. आई म्हणाली, हातात मोजे घालून साफसफाई करावी, मग मोजे विकत घेऊन बॅगेत ठेवावे असे बाबांनी सुचवले आणि घरी देखील थोडे काम करत जा हे पण. जेवण झाल्यावर पुस्तक चाळायला घेतले. मग मेघाने सांगितलेले प्रमुख मुद्दे माझ्या वहीत लिहून काढले. मनात प्रश्न पडला की माणसाच्या हातून चुका का होतात? या विश्वात काही ठिकाणी अशांतता आणि काही ठिकाणी पूर्ण समाधान असे का? आपले मन सुद्धा कधी भरपूर दुःखी तर कधी गगनात मावणार नाही इतके आनंदी असे का होते? मेघाला भेटल्यावर विचारूया असे ठरवून झोपलो. दोन दिवसांनी मेघा भेटली आणि माझे प्रश्न मी पटकन विचारले. बाकीच्या गोष्टी करण्यामध्ये मी जरासुद्धा वेळ वाया घालवत नाही म्हणून की काय, मेघा माझ्याकडे पाहून हसली. कदाचित माझी उत्कंठा तिला जाणवली असावी. मग ती म्हणाली,
आता आपण गीतेतला तेरावा अध्याय समजून घेऊया. कदाचित त्यामध्ये तुम्हाला तुमचे उत्तर सापडेल.
मनात विचार आला, साहिल बरोबर असता तर किती बरे झाले असते.
सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे परमात्मा म्हणजे पुरुष आणि प्रकृती यांच्या संयोगाने ही सृष्टी निर्माण झाली आहे. याचा अर्थ असा की आपलं शरीर ही प्रकृती आणि त्यामध्ये असणारा जीव हा परमात्म्याचा अंश.
सगळे डोक्यावरून गेले.
तीन भिन्न गोष्टी आहेत, जीव, परमात्मा आणि शरीर. जीव हा परमेश्वरापासून तयार झाला आणि तो प्रत्येक शरीरामध्ये आहे. तोच आपल्या शरीरातील इंद्रियांना चेतना देतो आणि त्यांच्याकडून कार्य करवून घेतो. शरीर हे प्रकृतीपासून बनलेले असून ते निर्जीव आणि अचल आहे. माणसाचं दुःख सुरू तेव्हा होतं जेव्हा तो यामधील भेद समजत नाही आणि जन्मानंतर काही काळातच आपल्या शरीराचे लाड पुरवायला लागतो. जसं की तासनतास मोबाईलवर फोटो व्हिडिओ काढत बसणं, बाह्य सौंदर्यावर जास्त लक्ष केंद्रित करणं, कपड्यांवर अवास्तव खर्च करणं. शरीर महत्त्वाचं आहे, त्याची काळजी घेणं देखील महत्त्वाचं आहे, पण त्याहीपेक्षा शरीरातील जीव जास्त महत्त्वाचा आहे, कारण तोच शरीराचा कार्यभाग सांभाळतो.
शरीर तर निर्जीव आहे, म्हणजे हे सगळे जीव करतो ना?
नाही, आपलं मन आणि बुद्धी हे सगळं करतं. आपल्यातला जीव हा आपल्या शरीरात राहूनसुद्धा अलिप्त असतो. तो शरीराचं कार्य करण्यासाठी चैतन्यशक्ती देतो, पण कोणतं कार्य करायचं हे आपणच म्हणजे मन आणि बुद्धी ठरवतात. म्हणून गीतेमध्ये सांगितलं आहे की कोणतं कार्य करावं आणि कोणतं करू नये. ह्याचाच अर्थ असा की आपण केलेल्या कोणत्याही कार्यास जीव जबाबदार नाही, कारण तो परमात्म्याचाच एक भाग आहे. मी तुम्हाला अजून गोंधळात टाकलं का?
तसे नाही, पण अजून तुम्ही सांगत जा, म्हणजे नीट उलगडा होईल.
गीता देहाला क्षेत्र असं म्हणते, तर त्यातील जीवाला क्षेत्रज्ञ. मी मागे म्हटलं होतं परमेश्वरासाठी सजीव आणि निर्जीव एकसमान आहेत. त्याचंही कारण हेच आहे. आपलं शरीर म्हणजे प्रकृती म्हणजेच क्षेत्र हे निर्जीव आहे आणि त्यामधील जो जीव आहे तो परमात्म्याचंच रूप आहे. याचा अर्थ असा आहे की परमेश्वराच्या दृष्टीने सर्व निर्जीवच आहेत. माणसाला देव संधी देतो जेणेकरून आपण त्याला ओळखू शकू. जर आपण सगळा वेळ या शरीराचे कौतुक करण्यात आणि संसारात घालवला तर त्या संधीचा लाभ कसा घेणार?
मग आपण सेवा करून परमेश्वराला कसे ओळखू शकतो?
कारण प्रत्येकामध्ये परमेश्वराचा अंश आहे. दुसऱ्यांची सेवा करून आपण परमेश्वराचीच सेवा करतो. तोच खरा आनंद. सेवा केल्याने मन शांत होतं आणि मन शांत झालं तर ध्यान उत्तम होतं. ध्यान उत्तम झालं की ज्ञान प्राप्त होतं आणि क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यामधला फरक समजतो. हेच जीवनाचं ज्ञान आहे असं भगवान म्हणतात. ज्ञानी माणसामध्ये नम्रता, अहिंसा, क्षमा, पावित्र्य, गुरुविषयी प्रेम, आत्मसंयम, अहंकार नसणे, मृत्यूचे भय नसणे, कुटुंबियांविषयी ममत्वाचे पाश नसणे, लाभ किंवा हानी ह्यांच्याकडे समभावाने पाहणे, ईश्वराविषयी अनन्य भक्ती असे गुण आपसूक येतात आणि त्याच्या वर्तनातून ते दिसून येतात.